नमस्कार, मी पूजा. Mumbai तकमध्ये तुमचं स्वागत आहे. अख्ख्या महाराष्ट्रभर आता थंडीचा तडाखा वाढलेला आहे, पण अशातच जर आपण बघितलं तर गेले 2 दिवस झाले एका चक्रीवादळाचं संकट अख्ख्या भारतावर घोंगवत आहे आणि या चक्रीवादळाचं नाव आहे फेंगल चक्रीवादळ. या चक्रीवादळाची सध्या परिस्थिती काय आहे, पुढचे किती दिवस या चक्रीवादळाचा धोका भारतावर असणार आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रावर या चक्रीवादळाचा काय परिणाम होणार आहे का, हवामान खात्यानं महाराष्ट्रातील कुठल्या जिल्ह्यांना अलर्ट दिलेले आहेत, हेच सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. सगळ्यात पहिल्यांदा सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून चक्रीवादळाची सध्याची स्थिती काय आहे ते आपण पाहणार आहोत. इकडे जर आपण बघितलं तर महाराष्ट्राचा भाग आहे आणि खालच्या दिशेला म्हणजेच दक्षिण भारतामध्ये या चक्रीवादळाचं जे संकट आहे, जो धोका आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. गेले 2 दिवस झाले पॉंडिचेरीमध्ये, या पॉंडिचेरीच्या किनारपट्टीला हे चक्रीवादळ धडकलं होतं आणि त्याचाच परिणाम म्हणून पॉंडिचेरी असेल किंवा तामिळनाडू असेल या भागांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या चक्रीवादळाचा धोका आपल्याला पाहायला मिळत होता. आता केरलाच्या साईडला हे चक्रीवादळ आपल्याला पाहायला मिळतोय, पण सकाळी जर आपण बघितलं तर 5:30 वाजताच या चक्रीवादळाचं रूपांतर कमी दाबाच्या पट्ट्यामध्ये झालेलं आहे, डीप डिप्रेशनमध्ये झालेलं आहे. आपण IMDने जी या चक्रीवादळाची स्थिती दिलेली आहे ती पुढच्या ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहणार आहोत की या चक्रीवादळाची सध्याची स्थिती काय आहे ते आपल्याला त्यावरून कळेल. पुढच्या ग्राफिक्समध्ये जर आपण बघितलं तर हे चक्रीवादळ सध्या कुठे आहे, इकडे जर आपण बघितलं तर डीप डिप्रेशनमध्ये म्हणजेच कमी दाबाच्या पट्ट्यामध्ये या चक्रीवादळाचं रूपांतर झालेलं आहे. सध्या हे चक्रीवादळ जरी ओसरलं असलं तरी केरलामध्ये या चक्रीवादळाचा जो प्रभाव आहे तो जाणवणार आहे आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी हवामान विभागानं सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. गेले 2 दिवस जर आपण बघितलं तर तामिळनाडू असेल, पॉंडिचेरी असेल, याचबरोबर आंध्र प्रदेश असेल, कर्नाटक असेल, या भागामध्ये या चक्रीवादळामुळे, फेंगल चक्रीवादळामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जनजीवन विस्कळीत झालं होतं. पॉंडिचेरी आणि तामिळनाडूला मोठ्या प्रमाणात या चक्रीवादळाचा फटका बसला होता. शाळांना तिथे सुट्टी देण्यात आली होती, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये विमान सेवा सुद्धा रद्द करण्यात आली होती. मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यांवर सुद्धा पाणी साचलं होतं, जनजीवन विस्कळीत झालं होतं आणि आता यावरूनच हवामान विभागानं काही जिल्ह्यांना अलर्ट दिलेले आहेत ते आपण पाहणार आहोत की IMDनं आता या चक्रीवादळामुळे कुठे कुठे सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. इकडे जर आपण बघितलं तर जसं की मी सांगितलं की केरलाच्या दिशेला आता या डीप डिप्रेशनचा प्रभाव जाणवणार आहे. केरलाला इकडे जर आपण बघितलं तर रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, मोठ्या प्रमाणात तिकडे जोरदार पाऊस होऊ शकतो. त्यानंतर तमिळनाडू असेल, पॉंडिचेरी असेल, त्याचबरोबर कर्नाटक असेल, या भागांना सुद्धा या फेंगल चक्रीवादळाचा धोका जो आहे तो निर्माण होऊ शकतो असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. आता हे चक्रीवादळ पुढे कुठे जाणार आहे? जर आपण बघितलं तर आता पूर्व मध्य अरबी समुद्राच्या दिशेला हे चक्रीवादळ जाणार आहे. त्याचबरोबर केरलाच्या दिशेला सुद्धा कमी दाबाचं जे क्षेत्र आहे ते तयार होऊन या ठिकाणी या चक्रीवादळाचा प्रभाव जाणवणार आहे. आणि पुढे जर आपण बघितलं तर हे चक्रीवादळ आणखीन सुद्धा तीव्र होऊ शकतं असा जो अंदाज आहे तो हवामान विभागाने वर्तवलेला आहे. आता महाराष्ट्रामध्ये या चक्रीवादळाचा प्रभाव जाणवणार आहे का ते आपण बघणार आहोत. महाराष्ट्रामध्ये कुठल्या जिल्ह्यांना अलर्ट दिलेले आहेत? इकडे जर आपण बघितलं तर 3 आणि 4 तारखेला हवामान विभागानं सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. आता जर आपण बघितलं तर पंजाबराव डख यांनी सुद्धा असा अंदाज वर्तवलेला आहे की या चक्रीवादळामुळं 3 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस येऊ शकतो. थंडी जी आहे या थंडीचं रूपांतर पावसामध्ये होऊ शकतो असा अंदाज त्यांनी वर्तवलेला आहे. इकडे जर आपण बघितलं तर हवामान विभागानं 3 तारखेला रत्नागिरी असेल किंवा सिंधुदुर्ग असेल, त्याचबरोबर कोल्हापूरचा भाग असेल, या भागांमध्ये येलो अलर्ट दिलेला आहे. 4 तारखेला जर आपण बघितलं तर इकडे कोकण असेल किंवा कोल्हापूरचा भाग असेल, साताऱ्याचा भाग असेल, या ठिकाणी सुद्धा येलो अलर्ट दिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. 3 आणि 4 तारखेला महाराष्ट्रामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडू शकतो असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. आता हे जे फेंगल चक्रीवादळ आहे याचा सध्या तरी प्रभाव दक्षिण भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जाणवत आहे, पण महाराष्ट्रामध्ये सध्या तरी पुढचे 2 दिवस या चक्रीवादळाचा तितक्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रभाव जाणवणार नाही असं हवामान विभागाने सांगितलेलं आहे. सध्या 10 अंशाच्या खाली मोठ्या प्रमाणामध्ये सगळीकडे थंडीचा तडाखा आपल्याला पाहायला मिळतोय. आता हे जे फेंगल चक्रीवादळ आहे हे पुढे कुठल्या दिशेला जाणार आहे याकडे आपली नजर असणारच आहे. हे सगळे अपडेट आम्ही तुम्हाला देतच राहू, पण सध्या तुमच्या भागामध्ये काय परिस्थिती आहे, तिथे कशा प्रकारचं वातावरण आहे, तिकडे पाऊस पडतोय का, तिकडे कशा प्रकारे थंडी आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. Mumbai तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.